अ, ये चाय भी आपण सर्व करते वैसे है ना?
हाँ हाँ, मसाला स्पून है, टी
वाव, अच्छा, मसाला स्पून. लाटणं पण बघू शकता, लिमच्या लाकडापासून आहे ला अ, हे पोलपाट लाटणं आपण जसं बोलतो. बघा, हे इकडे बघू शकता, हे पोलपाट आहे, बघू शकता. आपल्याला चपाती डेली यूजसाठी, आपल्याला डेली आपल्या घरात तर चपाती बनतच असते, चपातीसाठी पण हे लाकूड खूप छान आहे. आणि ह्याच्यावरती ही अ, लाटणं येणार आहे, बघू शकता. खूप सुंदर असं लाटणं आहे. चमचा आहे अ, जेवणाचा, आपण भात बीत नाही का आणि अ, भाजी बिजी परतायला. हा कितीला येतो भैया?
टू हंड्रेड
टू हंड्रेडला आहे चमचा. वाव, खूप सुंदर. आणि हे इथे पण आहेत, बघू शकता. हा डाळीला आहे, हा झारा बघू शकता, आपण पुरी वगैरे बनवतो ना. त्या वाटा तर बघा एकदम मस्तपैकी. आपण अं, काही ना काहीतरी असं कोण आलं तर मीठ वगैरे देऊ शकतो. ते जेवण असतं ते आपण काढून घेतो वगैरे. हे कसं काढायचं? वाव, खूप सुंदर, मस्तपैकी. वाव, खूप भारी, एकदम मस्त ना. कपाची डिझाईन्स आहे, मस्तच एकदम एक्सक्लुझिव्ह. बघू शकता, आपण दही बी ठेवतो ना मुरवशी, तर दही बी साठी पण हे खूप सुंदर आहे. पण आहे, आपण काय उरलं सुरलं ना असं काढू शकतो मस्तपैकी, बघू शकता. वाव, खलबत्ता तर एकदम भारी आहे मैत्रिणी, बघा ना. वाव, खलबत्ता, लसूण हे कुटायला बिटायला मस्त एकदम भारी वाटतं ना एकदम खलबत्ता बघूनच. वाव, किती सुंदर मस्त आहे की. मैत्रिणींनो, मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी आलेली आहे अ, बोरिवली वेस्टला, कोरा केंद्र ग्राउंड नंबर एकला. आपल्या दादांचं हे स्टॉल आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर अशा लाकडांच्या वस्तू आहे, जे की पूर्वी आपल्याकडे आजीपासून असे बनव अ, जेवण ह्याच्यामध्येच बनवलं जात होतं आणि खूप सुंदर अशा व्हरायटीचं कलेक्शन आहे जे की आपल्या दादांच्या स्टॉलवर आहे. तर चला, व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. व्हिडिओला कुठेही स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला, शॉपला आता व्हिजिट करणार आहोत. हे चॉपरमध्ये म्हणजे आपण जे भाजी बिजी कापतो ना अ, घरामध्ये अ, काय असेल तर जेवण बनवताना, तर हे चॉपरमध्ये अशा डिझाईन्स आहे. स्टार्टिंग कितीपासून आहे सांगाल का?
सिक्स फिफ्टी से स्टार्टिंग है, अप टू टू थाउजेंड तक है। सब नीम का है, हैंडमेड है and eco friendly product है, no colour no Chemical,
अच्छा, नीम का है. wow, okay. अच्छा, काला भी नहीं पडेगा ऐसे.
regular use, clean, no problem.
okay, Wow. तर बघू शकता ह्याच्यामध्ये डिझाईन्स आहेत, छोटे मोठे, तुम्हाला जसं साईज पाहिजे तसं भेटून जाईल. हे पण बघू शकता, हे एक छान आहे साईज, म्हणजे आपल्याला रेग्युलर तर लागतंच लागतं बहिणींना घरी अ, चॉ कापायला, तर हे मस्तच आहे. खूप सुंदर अशा डिझाईन्समध्ये आहेत, वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये तुम्हाला येणार आहेत. भारीमध्ये एकदम आहे कलेक्शन, एकदम खूप सुंदर आहे. आणि लाकूड पण बघताना लाकूड चांगलं आहे, लिमचं लाकूड आहे बोलतायत. खूप सुंदर असं लाकूड आहे आणि खूप अ, आपण वॉशेबल पण करू शकतो हे, मस्तच. हे, अ, ये चाय भी अपन सर्व करते वैसे है ना?
हाँ हाँ, मसाला स्पून है, टी मसाला।
वाह, अच्छा, मसाला स्पून. और वो जो प्लेट है वो कौन सा है?
इसका मैम फाइव फिफ्टी है।
ये जो अपन चाय वगैरह सर्व कर सकते हैं.
ये प्लाटर है, हाँ
ओके, वाह. ये कितना कॉस्ट का है?
इसका ट्वेल्व फिफ्टी है और ये थर्टी रुपीज़ ईच है।
ट्वेल्व फिफ्टी. अच्छा, ईच थर्टी रुपीज आहे. बघू शकता, हे आपण मसाल्यांमध्ये नाही का चमचे ठेवतो प्लास्टिकचे, त्यापेक्षा हे लाकडाचे बरे ना आणि खूप सुंदर आहे. आणि नीमच्या लाकडापासून हे बनवलेलं आहे वस्तू. आणि हा चमचा कसा आहे दादा?
ये मैम सेवेंटी फाइव है, टी स्पून है, eating tea spoon, eating spoon कुछ भी।
अच्छा, seventy five. ओके, तर बघू शकता हे पण तुम्ही आपण अ, मोठे मोठे चमचे वापरू शकतो जेवणाच्या ह्याच्यामध्ये, मसाल्यांमध्ये वगैरे. खूप सुंदर आहे. लाटणं पण बघू शकता, लिमच्या लाकडापासून आहे ला अ, हे पोलपाट लाटणं आपण जसं बोलतो. बघा, हे इकडे बघू शकता, हे पोलपाट आहे. बघू शकता, आपल्याला चपाती डेली यूजसाठी, आपल्याला डेली आपल्या घरात तर चपाती बनतच असते, चपातीसाठी पण हे लाकूड खूप छान आहे. आणि ह्याच्यावरतीही अ, लाटणं येणार आहे. बघू शकता, खूप सुंदर असं लाटणं आहे आणि छान आहे एकदम. क्वालिटी व्हरायटी तर बघता ना, खूप सुंदर आहे एकदम मस्त. तर आणि ह्याच्यामध्ये चमचे पण बघू शकता, हा पण एक चमचा आहे अ, जेवणाचा आपण भात बीत नाही का आणि अ, भाजी बिजी परतायला. हा कितीला येतो भैया?
टू हंड्रेड.
टू हंड्रेडला आहे चमचा. वाव, खूप सुंदर. आणि हे इथे पण आहेत बघू शकता, हा डाळीला आहे, हा झारा बघू शकता, आपण पुरी वगैरे बनवतो ना त्याच्यासाठी खूप सुंदर सुंदर असे, जशी तुम्हाला साईज पाहिजे आहे त्या साईजमध्ये तुम्हाला इथे चमचे अवेलेबल होऊन शकते. पलिता पण बघू शकता, उलाटणं खूप सुंदर आहे एकदम. आणि आजकाल तर अ, हेच अ, थोडं बोलतो ना, प्रोफेशनली जर बघितलात तर आजकाल हेच अवेलेबल आहे जितिकडे जाल तिकडे. खूप सुंदर असं. आणि हे आपण डोसे बिशे बनवतो ना ह्याच्यासाठी पण हे खूप छान आहे. अ, इसका पर कॉस्ट क्या है?
कड़ची आपका वन फिफ्टी है, स्पून ऑल टू हंड्रेड है।
अच्छा, हे वन फिफ्टीला आहेत. ओके, आणि हे टू फिफ्टीला आहेत.
Spoon two hundred,
ओके, तर बघू शकता हे जे रेंज आहे, झारा, अ, डाळीचा चमचा वगैरे, हे तुम्हाला अ, दोनशे पन्नासच्या रेंजला आहे आणि हे दीडशेच्या रेंजला तुम्हाला भेटणार आहे इकडे. वाव, खूप. आणि वाट्या तर बघा एकदम मस्तपैकी, आपण अ, काही ना काहीतरी असं कोण आलं तर मीठ वगैरे देऊ शकतो, या ह्याच्यात लोणचं काढू शकतो, म्हणजे बोलतात ना तसं खूप सुंदर अशा वाट्या आहेत. ही वाटी कशी दिली भैया?
one fifty,
one फिफ्टीला. वाव, एक दीडशे रुपयाला वाटी आहे. आणि हे बघू शकता, हे अ, आपण राहिलेलं जेवण असतं ते आपण काढून घेतो वगैरे. हे कसं काढायचं? वाव, खूप सुंदर मस्तपैकी. तर बघू शकता हे आपण काही दे कितने काही आहे?
fifteen hundred है ma'am, two thousand five hundred,
two thousand five हंड्रेडचं आहे. बघू शकता, लीमच्या पूर्ण लाकडाचं आहे, प्युअर नीमच्या लाकडाचं आहे. हे तुम्हाला आहे ना, तुम्ही काही उरलं सुरलं असेल तर तुम्ही हे ठेवू शकता, म्हणजे कळलं का, असं खूप सुंदर आहे असं.
two hundred,
प्लेटेस बघू शकता, आपल्याला जेवा जेवणाच्या प्लेटेस आहेत या नाश्ता वगैरे करायला, त्या पण खूप सुंदर अशा अवेलेबल आहेत, नीमच्या लाकडापासूनच्याच आहेत. बघू शकता क्वालिटी मेन चांगली आहे यांच्याकडे. तुम्ही प्राईस बघू नका, मेन क्वालिटी बघा. अं, ह्याची प्राईस काय आहे?
thousand fifty one piece each, fifty each,
thousand अच्छा, एक हजार पन्नास याची कॉस्ट आहे पर पीसची. तर बघू शकता खूप सुंदर आहे आपल्याला घरी वापरायसाठी. आणि ॲक्च्युली प्रोफेशनली तर बघायला गेलं तर खूप सुंदर आहे. आणि अ, नीमच्या ह्याच्यात आहे, ह्याच्यात आपण जेवलेलं पण चांगलं असतं. पूर्वीची लोकं असेच ह्याच्यात जेवत होती. वाव. आणि हे इथे बघू शकता कप आहेत. वाव, खूप भारी एकदम मस्त ना, कपाची डिझाईन्स आहे मस्त एकदम एक्सक्लुझिव्ह, खूप सुंदर आहे. चहा बरोबर कप मस्त ना, चहा ह्याच्यातलं पाहिजे. हा कितीला कप आहे काय?
two fifty.
दोनशे पन्नासला आहे. ॲक्च्युली जी कॉस्ट जी आहे ना, हे नीमच्या लाकडाचं आहे ना, ह्याची प्राईज आहे ॲक्च्युली. तुम्ही ह्याच्यातनं जर घेता ना वस्तू सर्व करतात, खूप सुंदर मस्त. हे बघा, हे मसाले बिसाले आपण जर वर्षातून भरून ठेवतो, त्याच्यात आपण या अ, कुळदाचं पीठ झालं या बेसनचं पीठ झालं, आपल्याला काढायला लागतं ना, त्याच्यासाठी हे चमचा आहे, स्पून मस्त एकदम.
Two hundred
हा कितीला आहे दादा?
one fifty
one फिफ्टीच्या रेंजला आहे. वाव, हा दीडशे रुपयाला आहे, खूप सुंदर. आणि बघा, हे चहा आणि त्याच्यावर असं हे कपबशी असा सेट आहे ना. हा सेट कितीला भेटेल आपल्याला?
three fifty two fifty six hundred.
Six हंड्रेडला हा सेट आहे, बघू शकता.
ये मैम नीम का है, सिंगल पीस है, कुछ नहीं होगा, टोटली हैंडमेड आइटम है, regular use clean, no.
कप अहो हे तुम्ही जे घेता आहे याला उलट हे वर्षानुवर्ष टिकेल उलट चांगलं मस्तपैकी. सहाशे रुपयांचा सेट येणार आहे हा पूर्ण, बघू शकता. मस्तच डिझाईन्स आहेत, खूप सुंदर सुंदर अशा. पुढे बघणार आहे, लहानपणी आपण अशा ताटात जेवत होतो मैत्रिणी, बरोबर की नाही? आता लहानपणीची एक आठवण उद्भवली, कारण खरंच मस्तपैकी अशी प्लेट आहे, किती छान वाटते ना एकदम भारीमध्ये. ही प्लेट बघा किती मस्त आणि मेन गोष्ट जाड आहे बघा ना, हातात घेतल्यानंतर कळतं जड जड आहे. हे कितीला आहे?
इसका seven fifty, twelve fifty, two thousand, eighteen hundred, fifteen hundred, six fifty से starting,
साडेसातशे रुपये. याच्यात तुम्ही इडली ठेवू शकता या डोसा, चटण्या ठेवू शकता दोन प्रकारच्या, मस्तपैकी साडेसातशेला आहे. हे बघा, याच्यात मोमोज वगैरे आपण खातो या नाश्ता देतो पाहुणे आल्यानंतर, त्याच्यासाठी ही जी सर्विंग प्लेट असते खूप सुंदर. मेन प्लेट जाड आहेत ना, त्याची कॉस्ट लावली आणि नीमचं लाकूड आहे. ह्याची कॉस्ट काय आहे?
five fifty,
five fifty cost आहे ह्याची. वाव. आता हे बघू शकता, आपण कोण आलं की आपण ज्यूस देतो एखाद्याला, ते ज्यूस देताना आपण नाही का थंड असं ज्यूस देतो मस्तपैकी ना, हे किती छान वाटतं अँटिक पीस. हे आपण असं शोकेश कपाटात ठेवायला पण किती छान वाटेल मस्तपैकी. ह्याची कॉस्ट काय आहे?
four fifty.
Four fifty each, म्हणजे एकाची प्राइस ही फोर फिफ्टी आहे. असं ठेवायला या अ, रुखवातीला वगैरे किती छान वाटेल ना. आणि मस्तपैकी आणि भारी आहे, घरात पण तुम्ही यूज करू शकता वगैरे मस्त. फोर फिफ्टीच्या रेंजला ग्रेट, मस्त, खूप छान आहे. पुढचं बघणार आहोत आपण, हे काय आहे?
Platter है, सर्विंग प्लाटर.
अच्छा, सर्विंग. आता बघू शकता तुम्ही, जर कोण पाहुणे आला तर तुम्ही ह्याच्यामधून चहाचे कप वगैरे नेऊन सर्विंग करू शकता. तर हे असं हे आहे, हे कितीला जातं?
Twelve fifty, बारह सौ पचास,
बाराशे पन्नासला. आता हे इच आहे ना, एक एकाची प्राइस याची बाराशे पन्नास आहे. मैत्रिणी, हातात उचलता पण येत नाही, एवढं भारी वाटतंय कलेक्शन. तर बघू शकता ह्याची एव अं, मस्त मस्त असं व्हरायटीचं कलेक्शन. ही मोठी ताटं बघू शकता. एक अं, बडा साईज कितने का है?
फिफ्टीन हंड्रेड, वो वाला आपका ट्वेल्व फिफ्टी,
ये ट्वेल्व हंड्रेड और ये फिफ्टीन हंड्रेड.
वो फिफ्टीन हंड्रेड।
तर बघू शकता हे बाराशे रुपयाला आहे आणि हे पंधराशे रुपयाला ईच प्लेट आहे. खूप सुंदर मस्त. आणि अशी वाडगी पण बघू शकता. वाडग्यांची कॉस्ट मी तुम्हाला सांगते. वाडग्यांची कॉस्ट क्या है? इसका कॉस्ट क्या है बडे का?
ये आपका thousand fifty, five fifty, three fifty, one fifty,
अच्छा, वन फिफ्टीचं स्टार्टिंग आहे. एक हजारापासून स्टार्टिंग आहे, जी तुम्हाला तीन हजारापर्यंत भेटेल. बघू शकता आपण दही बी ठेवतो ना मुरवशी, तर दही बी साठी पण हे खूप सुंदर आहे एकदम मस्तपैकी.
one fifty,
हां भैया, इसका कॉस्ट क्या है?
twelve fifty,
Twelve fifty. Wow, खूप सुंदर मस्तपैकी असं. हे एक दुसरं पण आहे, आपण काय उरलं सुरलं ना असं काढू शकतो मस्तपैकी, बघू शकता. वाव, खलबत्ता तर एकदम भारी आहे मैत्रिणींनो, बघा ना.
two hundred,
वाव, खलबत्ता, लसूण हे कुटायला विटायला मस्त एकदम भारी वाटतं ना एकदम खलबत्ता बघूनच. वाव, किती सुंदर, मस्त आहे की छान ना एकदम मस्तच एकदम. खलबत्त्यामध्ये डिझाईन्स आहेत, वाडगी आहेत, पॉट आहेत, तुम्हाला काही ना काहीतरी दही बी हे करायला. तर नक्कीच आपल्या दादांच्या स्टॉलला तुम्ही व्हिजिट करा. कोरा केंद्र ग्राउंड नंबर एकला बोरिवली वेस्टला ह्या दादांचं आपलं एक्झिबिशन चालू आहे. तर नक्कीच आपल्या दादांच्या स्टॉलला तुम्ही व्हिजिट करा.